सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव Venkatesh construction.
Venkatesh paradise amenities. आमची वैशिष्ट्ये:
Children's play area, Ganpati मंदिर, fire fighting system, S T P system.
club house, gym, fish pond, solar system, Ganpati मंदिर.
आमचा पत्ता सर्वे नंबर दोन, हिस्सा number two C, five B oblique seven A oblique ten, Pisoli, Pune एक्केचाळीस दहा शेहेचाळीस.
अ, नमस्कार, सह्याद्री अ, न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज अ, काळेवाडी या ठिकाणी एक वयोवृद्ध आजोबा अ, किशन विठ्ठल काळे वय वर्ष पंच्याऐंशी यांचं आज या ठिकाणी अपघाती निधन झालेलं आहे. अ, पुण्यावरून येणारा टँकर, अ, त्या टँकरने त्यांना धडक दिलेली आहे आणि हा जो परिसर आहे हा परिसर अ, चौक आहे. हा अ, काळेवाडीमध्ये एंट्री करण्यासाठी अ, हा अ, मध्ये पॅसेज ठेवलेला आहे. किंवा, अ, या ठिकाणी अ, ज्या काही अ, अ, त्रुटी आहेत, त्रुटी थोड्याफार आहेत, परंतु अ, ज्यावेळेस एखादा वयोवृद्ध माणूस या ठिकाणी येतो त्यावेळेस अ, समोरच्या ज्या गाड्या पुण्यावरून येणाऱ्या गाड्या त्या हाय स्पीडमध्ये असतात, किमान स्पीड शंभरचं असते आणि त्याच्यामुळं अडचणी होतात आणि धक्का लागून काहीतरी अशा अ, छोट्या मोठ्या घटना इथं घ- वारंवार घडलेल्या आहेत. आज मृत्यू झालेला आहे त्यांचा. अ, तुमचं नाव काय?
शंकर काळे, शंकर विठ्ठल काळे.
अ, काय वाटतं तुम्हाला इथं?
इथं अंडरग्राऊंड रस्ता झाला पाहिजे आम्हाला असं वाटतं. का हो, आता कारण हो, बंद झालं पाहिजे हे.
अंडरग्राऊंड आणि हे बंद करावं असं वाटतंय का तुम्हाला? बरं.
हां,
आणि अ, ते जे आजोबा वारले त- त्यांचं वय किती होतं?
साधारण एक चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी वय होतं.
अच्छा अच्छा.
हां,
आणि त्यांची चुकी नसताना त्यांना उडवलंय.
हो, चुकी नसताना उडवलं यांना.
ओके.
गाडी लय स्पीडमध्ये होती ना.
अच्छा अच्छा.
हो, गाड्या स्पीडमध्ये असल्या कारणानं कळतच नाही बाबा किती स्पीड आहे किती नाही ती.
हां.
तेवढ्याकरता इथं अंडरग्राऊंड रस्ता झाला पाहिजे, हे मधलं बंद झालं पाहिजे.
ओके, धन्यवाद. Thank you very much. या ठिकाणी काळेवाडीचे ग्रामस्थ दादासाहेब काळे आहेत. अ, काय वाटतंय आज जे ॲक्सिडेंट झाला या ठिकाणी, अ, वयोवृद्ध आजोबा वारले, तुम्हाला काय वाटतंय?
आजोबा ते शेतकरी होते, पण इथं गाड्यांचं खूप स्पीड असतं आणि पुण्याला जायला आम्हाला काय अडचण नाही आहे आणि सासवडला पण जायला काय अडचण नाही.
हां
हे जरी बंद केलं ना तरी आम्हाला काही हे होणार नाही, पण हे बंद करायला पाहिजे.
हां
आणि हे इथं पुढं इथून पुढं अशा घटना होऊ शकतात. ही आता म्हणजे पहिलीच घटना आहे, ह्यातून काहीतरी सर्वांनी बोध घेतला पाहिजे की हे बंद झालंच पाहिजे.
हां हां
आमच्या अशी प्रशासनाला
अ, आणि तुम्हाला काय वाटतं, बंद करून का अंडरपास करावा का उड्डाणपूल करावा असं वाटतंय?
उड्डाणपूल किंवा अंडरपास दोन्हीपैकी एक.
मामा समोर काय जरा.